नमस्कार, मी स्नेहल. वांगी म्हटलं की सगळ्यांचाच आवडता विषय असतो, सगळ्यांनाच वांग्याची भाजी आवडते. तर आज आपण इथे मग एक वेगळ्या प्रकारची वांग्याची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी अशी कवळी वांगी जी असतात ती आपल्याला घ्यायची आहेत. मी इथे मस्त अशी ही लांब कवळी वांगी घेतलीत. अगदी त्याला कमी साहित्य लागते, भरपूर सारा लसूण, कोथिंबीर, मिरची आणि आलं. अगदी कमी साहित्यामध्ये आपली ही रेसिपी तयार होते. आपण 2 कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदेसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचेत. जेवढा कांदा तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढा बारीक चिरून घ्यायचा. पावसाळ्यामध्ये कांद्याला थोडीशी बुरशी आलेली असते काळ्या कलरची, त्यामुळे कांदा जेव्हा आपण कापतो ना तेव्हा एक तर पुसून घ्यायचा किंवा तो धुवून घ्यायचा. आता मी कांदे हे थोडेसे पुसून घेतलेले आहेत आणि बारीक चिरून घ्यायचे आहेत कांदे आपल्याला. जेवढे बारीक चिरता येतील ना तेवढे बारीक चिरायचे. आणि आता इथे आपण वांगी घेतलीत. वांग्याचं जे देठ आहे ते देठ काढून टाकायचं आणि वांग्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला वांगीसुद्धा जेवढी बारीक चिरता येतील ना तेवढी बारीक चिरायची. आता ह्या वांग्याला अजिबात बी नाही आहे, बघा किती कवळी वांगी आहेत. अशीच बियांची म्हणजे ज्या वांग्यांना बी नसतं ना अशी वांगी आपल्याला इथे घ्यायची आहेत. आणि जेवढे बारीक चिरता येतील तेवढी बारीक चिरून ती लगेच पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे वांगी काळी पडत नाही. माझ्या अशा नवनवीन टिप्स आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. व तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगत जा माझ्या रेसिपी कशा आहेत आणि तुम्ही कोणत्या गावातून शहरातून माझ्या रेसिपीज बघतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगत जा. आता ही वांगी आपण मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. तीनही वांगी आपण बारीक चिरून घेतलेली आहेत आणि ही वांगी पाण्यामध्ये 2 पाण्यामध्ये टाकून आपण धुवून घ्यायची. आपल्याला अजिबात आपली वांगी काळी पडलेली नाही आहेत. थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकायचं. आता आपण ज्या मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि भरपूर सारा लसूण घेतलाय याचं दरदरीत असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरला हे वाटण आपण फिरवून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक पेस्ट न करता थोडंसं दरदरीतच ठेवायचं. आता आपण कढई ठेवले गॅसवरती. कढईमध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आपल्याला टाकायचा आहे. आपण आपल्या झाडाचा फ्रेश असा कढीपत्ता इथे आणून टाकलेला आहे.
असा फ्रेश कढीपत्ता असेल तर त्याचा खूप सुंदर असा सुवास सुटलेला असतो. आता यामध्ये आपण भरपूर सारा जो कांदा घेतला आहे कापून तो कांदा टाकायचा, चांगला असा परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाल्यावर आपण जे मिरचीचं दरदरीत वाटण करून घेतलं आहे ते वाटण याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. हे वाटणसुद्धा चांगलं परतून घ्यायचं. या वाटणाला तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची जी आहे ती अजिबात कच्ची राहत नाही आणि आपली जी रेसिपी आहे चविष्ट होते. ह्या रेसिपीच्या शेवटी मी याच्यामध्ये आणखीन एक पदार्थ टाकणार आहे, त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. आता यामध्ये आपण अर्धा चमचा अशी हळद टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला मी इथे टाकला आहे. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं मस्तपैकी आणि चांगलं तेल सुटल्यावरती यामध्ये जी आपण वांगी ठेवलीत बारीक कापून ती यामध्ये ॲड करायची. बघा, वांगी अजिबात काळी पडलेली नाही आहेत. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं. ही वांगी कवळी असल्यामुळे या वांग्याला मस्त असं पाणी सुटतं. इथे पाणी सुटण्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा ती चांगली परतून घ्यायची. आता या रेसिपी मध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी वाफेवरतीच आपण ही रेसिपी बनवणार आहे. आता इथे थोडंसं झाकण ठेवायचं आणि परत एकदा परतून घ्यायचं. आपल्या या रेसिपीला मस्त असं पाणी सुटलंय, त्यामुळे आता आपण झाकण काढून ठेवायचं आहे आणि यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. अगदी शेवटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि परत एकदा ही जी रेसिपी म्हणजेच आपली जी भाजी आहे चांगली अशी परतून घ्यायची. ही अगदी खरपूस, जेवढी तुम्हाला खरपूस करता येईल तेवढी खरपूस ही भाजी करून घ्यायची. अगदी कमी गॅसवर करायची, म्हणजे ती अगदी मस्त खरपूस अशी ही भाजी आपली तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत आणि वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही ही टिफिनला देऊ शकता. ही भाजी शक्यतो करून तुम्ही भाकरीसोबत खाऊन बघा, खूप सुंदर अशी भाजी लागते. एक भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्की खाल, एवढी मस्त अशी ही आपली भाजी तयार होते. अगदी शेवटी मी इथे कोथिंबीर ॲड केले. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.